चला आज चायनीजमध्ये Hakka Noodles बनवूयात, अगदी घरच्या घरी 10 रुपयाचा मसाला वापरून. तर त्यासाठी इथं 4-5 ग्लास पाणी उकळायला ठेवलं, त्याच्यात चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल टाकलं आणि नूडल्स त्याच्यामध्ये उकळायला ठेवले. 90 ते 95% नूडल्स शिजवून घ्यायचे आणि एका अशा प्रकारे चाळणीमध्ये किंवा जाळीमध्ये ठेवायचे. वरून थंड पाणी शिंपडायचं आणि नूडल्सना थंड करायचं. त्याच्यानंतर गॅसवरती कढई ठेवली, 4 चमचे तेल, अर्धा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या, आलं लसणाचे काप, उभे चिरलेले कांदे आणि आवडीप्रमाणे भाज्या टाकायच्या. इथं मी गाजर, शिमला मिर्च, कोबी टाकलेला आहे. ह्याला 3 ते 4 मिनटं हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थंड झालेले नूडल्स टाकायचे आणि पाहू शकता छान सुटसुटीत असे नूडल्स झालेले आहेत. याला व्यवस्थित परतून घ्यायचं आणि ह्याच्यावरती टाकायचा चिंग्सचा Hakka Noodles मसाला. व्यवस्थित पटकन हाय फ्लेमवरती त्याला परतून घ्यायचं, मसाला व्यवस्थित मिक्स करायचं. वरून कांद्याची पात आणि 2 चमचे पाणी शिंपडायचं. 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आणि काय आपले Hakka Noodles तयार आहेत. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.